महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग-वडखळ मुख्य रस्ता सध्या अत्यंत खराब स्थितीत असून प्रवाशांना कंबरदुखी आणि अपघाताचा धोका दोन्ही वाढले आहेत. आधीच वाहतूक कोंडीमुळे हैराण असलेल्या नागरिकांना आता या रस्त्यानं अधिक त्रासदायक रूप धारण केलंय. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खोल खड्डे ही मुख्य समस्या ठरत असून वाहन चालकांना गाड्या चालवताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. विशेषतः दुचाकीस्वार आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी हा रस्ता जीवघेणा ठरत आहे. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे अपघाताचा धोका अधिकच वाढतोय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या मार्गाचे तातडीनं डागडुजी करून खड्डे बुजवले नाहीत तर भविष्यात मोठ्या अपघातांना सामोरं जावं लागेल अशी चिंता स्थानिक नागरिक आणि वाहन चालक व्यक्त करत आहेत. प्रशासनानं तातडीनं पावले उचलून रस्ता सुस्थितीत आणावा अशी जोरदार मागणी केली जात आहे.
अलिबाग पेण रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. आपण जो एस्पेशली धरमतरचा जो पट्टा आहे, धरमतर ब्रिजच्या पलीकडची बाजू आणि ही बाजू, दोन्ही बाजूला मोठे खड्डे पडलेले आहेत. अत्यंत जिकिरीने माणसं ड्रायव्हिंग करतायत आणि ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे, कारण गाडी पूर्णप्रमाणे कुठला पाणी भरलेलं असतात खड्डे, त्यामुळे समजत पण नाही का कशी गाडी ड्रायव्हिंग करायची. आणि आत्ताच एक ॲम्ब्युलन्स पण गेली, त्याच्यामधनं सिरियस पेशंट ये जा करतात, त्यांना किती त्याचा त्रास होत असेल याचा विचार करायला पाहिजे. शासनाने याबाबत गंभीर दखल घेतली पाहिजे आणि रस्ते दुरुस्त करून घेतले पाहिजे, अशी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.
खरं तर ही मोठी शोकांतिका आहे. आज गोर गरीब रोजी रोटीसाठी ह्या रस्त्याने प्रवास करतो. इथं समोर जे एस डब्ल्यू आहे, बाजूला P N four P N P fort आहे आणि रस्त्याची अवस्था आपण इतकी बघाल की फोर व्हीलर मध्ये सुद्धा कंबरडं मोडतंय. तर जे बिचारे रोजी रोटीसाठी जे बाईकवर जातात त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. सगळ्यात महत्वाचं दुर्दैव हे आहे की हा रस्ता नक्की कोणाच्या मालकीचा आहे हीच मोठी शोकांतिका आहे. आज सगळे इथून प्रवास करतात, पण दुर्दैवाने एक गोष्ट अशी आहे की रस्ता दुरुस्त करण्याचं कष्ट कोणीही घेत नाहीत. आज दोन दोन अडीच अडीच तीन तीन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. ह्या खड्ड्यात मागच्या वेळी एक बाईकवाला पडला, त्याची मिसेस पडली, अक्षरशः उचलायला इथं कोण नाही आहे. सगळ्यात दुर्दैव हे आहे की आज विकासाच्या पर्यटनाच्या भाषा अलिबागसाठी करतात, पण हा विषय रस्त्याचा विषय कोणी घेत नाहीत. हा रस्ता नक्की मालकीचा कोणाचा आहे किंवा कोणाच्या अखत्यारीत येतो हे पीडब्ल्यूडी ला सुद्धा माहित नाही. हीच मोठी शोकांतिका आहे. समोर विकासाच्या श्रेय घेणारे किंवा विकासाचे बाता बाता मारणारी जे एस डब्ल्यू समोर आहे आणि जे एस डब्ल्यूच्या समोर आपण पाहिलं तर दोन दोन फुटांचे खड्डे आहेत. बाईकवाला कसा का जाणार आहे? एखाद्याचा जीव गेला तर ह्याच्यात जबाबदार कोण धरणार आहात? आम्ही आता तक्रार करणार आहोत परत की ह्याच्यात पीडब्ल्यूडीचे ह्याच्यात जर झालं तर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. जर तुमच्या अखत्यारीत रस्ता येत नसेल तर तुम्ही प्रेस नोट लावून सरळ स्पष्ट करा की रस्ता ह्याच्या मालकीत येतो. पण सगळ्यात महत्वाचं की आता हाकेच्या अंत आता गणपती येणार आहेत जवळ, गणपती जवळ आले, चाकरमानी गावी येणार आहेत, कोकणातला जायला हा सुद्धा एक रस्ता आहे. तर हा रस्ता जो आहे या रस्त्याला तात्काळ दुरुस्त करून हा सिमेंटचा रस्ता करावा, ही माझी प्रवासी म्हणून एक वकील म्हणून नव्हे तर एक प्रवासी म्हणून माझी एक मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.